कृष्ण हरी. वैभवशाली महाराष्ट्राचे भक्तिकेंद्र असलेल्या पंढरपूर नगरीकडे आषाढवारी आकर्षित होत आहे. अवघ्या महाराष्ट्राचे लाडके आराध्य दैवत असणाऱ्या विठुरायाच्या दर्शनासाठी दिंडीत पायी जाणारा वारकरी ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता प्रवास करत आहे. गात्र थकत नाहीत, गात्र थकत नाहीत, धापा भरत नाहीत की चालून चालून पायाला गोळे देखील येत नाही. कुठून बरे एवढी टवटवी येत असेल माना टाकलेल्या फुलांमध्ये? एरवी जातीभेदानं, वर्णभेदानं बरबटलेल्या मानसिकतेत वारीत जय हरी माऊली म्हणत एकमेकांना आलिंगन दिल्यानंतर ते अंतर्बाह्य शुचिर्भूत होऊन जातात. म्हणून तर लाडक्या विठ्ठलाच्या आणि या पंढरीच्या वारीबद्दल जी श्रद्धा आहे ती अधिकाधिक दृढ होत चालली आहे. मग ही पंढरीची वारी म्हणजे केवळ पंढरपूरला चालत जाणं आहे का? तर नक्कीच नाही. तर वारी म्हणजे केवळ पंढरपूरला चालत जाणं नव्हे, तर वारी म्हणजे सदेह वैकुंठाची वाट चालणं होय. वारी म्हणजे देव आणि भक्त यांच्या भेटीतील आतुरता. वारी म्हणजे जीव शिवाच्या मिलनाची प्रक्रिया. अहो, वारी म्हणजे केवळ पंढरपूरला चालत जाणं नव्हे, तर वारी म्हणजे मनुष्याची देवत्वाच्या दिशेने होणारा अखंड प्रवास. मनुष्याचा देवत्वाच्या दिशेने होणारा अखंड प्रवास. वारी म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग. मानवी जीवनाचा मानवी जीवनाचे परिवर्तनाच्या दिशेने पडणारे विवेकी पाऊल म्हणजे वारी होय. अहो, पायांनी होतो तो म्हणजे प्रवास. पायांनी होतो तो म्हणजे प्रवास. भावनेने होते ती यात्रा आणि हृदयातून होते ती म्हणजे आपल्या लाडक्या विठुरायाच्या पंढरीची वारी. कोरोनासारख्या महाभयंकर साथीच्या रोगामध्ये वारी जेव्हा स्थगित झाली होती तेव्हा एक विठ्ठल भक्त त्याची तळमळ, तगमग, विठ्ठलाच्या प्रती असणारी ओढ त्याच्या शब्दामध्ये व्यक्त करतो. तो म्हणजे असा की तो विठ्ठल भक्त पंढरीच्या विठुरायाला म्हणतो, पंढरीच्या विठुराया कसं काय रे, बरं आहे का? पंढरीच्या विठुराया कसं काय रे, बरं आहे का? यंदा वारी नाही म्हणे, आ खरं आहे का? यंदा वारी नाही म्हणे, आ खरं आहे का? म्हणजे यंदा आम्ही रखुमाई आणि पांडुरंगाला भेटायचंच नाही. अरे लेकरांनीच कसं आपल्या आई आणि बापाकडे यायचं नाही? बरं बरं ठीक आहे, आम्हाला काही हरकत नाही, आम्ही डोळे झाकून घेतो. आम्हाला काही हरकत नाही, आम्ही डोळे झाकून घेतो. नुसतं श्रीहरी म्हटलं तरी तुझं रूप समोर येतं. नुसतं श्रीहरी म्हटलं तरी तुझं गोंडस रूप समोर येतं. पण तुला खरंच जमेल का? पण तुला खरंच जमेल का? पंढरीच गजबजली नाही तर तुझा जीव रमेल का? यंदा वारी नाही हे वाईटच झालं बघ विठुराया, यंदा वारी नाही हे वाईटच झालं बघ. पण तुझं दर्शन मात्र गावोगावी झालं. तुझं दर्शन आम्हाला गावोगावी झालं. कुठे? अरे तू होतासच की त्या दवाखान्यात असाच उभा ठाकलेला. तू होतासच की त्या दवाखान्यात असाच उभा ठाकलेला.
चंदनाचा लेप नाही पण पीपीई किट घातलेला. अरे तू बंदोबस्तालाही होतास देवा, बंदोबस्तालाही होतास देवा, खाकी वस्त्र घालून कचरा सुद्धा उचललास की रे खाली मान घालून. इतकं करतोस देवा तुझं नाही चुकत रे, इतकं करतोस देवा तुझं नाही चुकत रे, युगे अठ्ठावीस उभायस पाय नाहीत का दुखत रे. नाही येत बघ यंदा देवा तुला आराम देतो, नाही येत यंदा देवा तुला आराम देतो, पण पुढल्या वर्षी मात्र तुला भेटायला वारी करूनच येतो. वारकरी हक्काने म्हणतोय पांडुरंगाला, वारकरी हक्काने म्हणतोय पांडुरंगाला की नाही येत यंदा देवा तुला आराम देतो, पण पुढल्या वर्षी मात्र तुला भेटायला वारी करूनच येतो. पण तेव्हा मात्र गर्दीच्या मनात कसलीच भीती आणू नको, तेव्हा मात्र गर्दीच्या मनात कसलीच भीती आणू नको आणि तुझ्या भक्तीशिवाय दुसरा संसर्गच ठेवू नको. संसर्ग भक्तीचा, संसर्ग भक्तीचा आणि स्वच्छता त्या चंद्रभागेच्या स्नानाची, संसर्ग भक्तीचा आणि स्वच्छता त्या चंद्रभागेच्या स्नानाची, यावर मात्र एकच लस, ज्ञानबा तुकारामाच्या नामाची, ज्ञानबा तुकारामाच्या नामाची. पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग, पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग, पण तोवर तुझ्या भक्ताकडं असाच लक्ष ठेव, तोवर तुझ्या भक्ताकडं असाच लक्ष ठेव. रामकृष्ण.